रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज गणेशोत्सवाचा पाचवा दिवस. आजचे पाचवे पुष्प महालक्ष्मी मातेचे गीत सादर करून मी गणरायाच्या चरणी अर्पण करत आहे. महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या घरी बाई, पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या घरी बाई, पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. 16 दिव्यांची ज्योत लावते सर्व तुझला बाई, 16 दिव्यांची ज्योत लावते सर्व तुझला बाई. हळदी कुंकू हार फुलांचे गळ्यामध्ये मी वाही, हळदी कुंकू हार फुलांचे गळ्यामध्ये मी वाही. आनंदी होऊन ग आई, आनंदी होऊन ग आई, आशीर्वाद हा देई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई, पंचारती ओवाळी ते पाव मला ग बाई. महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या घरी बाई, पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. महालक्ष्मी महान आहे तूही या जगतात, महालक्ष्मी महान आहे तूही या जगतात. माझ्या घरी येई तू ग येई आनंदात, माझ्या घरी येई तू ग येई आनंदात. अखंड सेवा घेई माझी, अखंड सेवा घेई माझी तुझी या चरणी. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई, पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या घरी बाई, महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या घरी बाई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई, पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई.
आई तू दिसलीस ग बाई माझी या सदनात. आई तू दिसलीस ग बाई माझी या सदनात. चला ग आता घेऊन जाऊ नैवेद्याचे ताट. चला ग आता घेऊन जाऊ नैवेद्याचे ताट. जेवण कर तू ग आई, जेवण कर तू ग आई, आशीर्वाद हा देई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या घरी बाई. महालक्ष्मी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या घरी बाई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. पंचारती ओवाळी ते पाव मला ग आई. महालक्ष्मी माता की जय. धन्यवाद.